क्योंकि ऑलरेडी शहरात ट्रॅफिक अत्यंत मोठी कंजेशन आहे. अशा प्रकारचे वाहतुकीला फ्री एंट्री आणि फ्री मुवमेंट देणे कंजेशन आणि सेफ्टी हे दोघेंचे इश्यूजवर विपरीत परिणाम होतो. जे कारवाई करायचे सीना तान के खडा रहा रस्त्यावर, चौकवर समोर आणि शक्यतो सीसीटीव्ही कॅमेराचे खाली, आणि जे कारवाई करायचे एन्फोर्समेंट करायचे करा. त्या एमजी रोडवर एक दिवशी मी गेलो, डोराबजीचे पहलेवाले चौकवर एक बारचे बियर बारचे दुकान आहे कोपऱ्यावर, त्यांचे बाहेर वीस पंचवीस मोटरसायकल उभे आहे. मला वाटलं गाडीतून उतरून ते सगळे गाडी मीच तोडून टाकू अशा प्रकारची इच्छा आली. ते करता येते नाही मला माहिती आहे. लक्झरी बसेस रस्त्यावर पार्क होऊन हे करणे म्हणजे एक दिवशी मी बोंबाबोंब केले गुंजन चौक किंवा कोणत्याही चौकला चार पाच दहा पंधरा लक्झरीज उभे होता. आम्ही आम्ही काहीतरी थोडा जास्ती पण सांगितले करायसाठी, परंतु आम्ही फक्त शंभर रुपयाची चलान करून त्यांना सोडणार ही कुठे इकॉनॉमिक इक्विलिब्रियम मेंटेन करायचे आपल्याला, इकॉनॉमिक डिसइक्विलिब्रियम करायचे त्यांच्यासाठी. अगर डंपर चालक आहे पकडला तर शंभर दोनशे पाचशे हजार रुपयाने त्याला काहीच फरक पडत नाही. जप्त करा गाडी, जप्तीचे डिटेनची पावर आहे, नाही मिळत असतील कायदा तर येऊन इन्चार्ज मला विचारा कसे जप्त करायचे. की जे तुमचे तनखा तुमचे सांगणे जे ऐकत नाही, विशेष करून हे मोठे व्यावसायिक डंपर, पानी का पानी का टँकर तर चला एसेंशियल कमोडिटी है, ते एक बार थोड़ा सा हलका चलो, परंतु डंपर लक्झरी बसेस साहेब एकदम अमान्य आहे. एक दिवशी ते काही मीटिंगमध्ये खडकी पी आय ट्रॅफिकचे सांगत होते ना की साहेब ते जॅम होत आहे म्हणजे काय, कारण ते पिंपरी चिंचवड मधून येत आहे म्हणून आम्ही अलाउ करते. ही उत्तर मला कशासाठी द्यायची की ते तिथून येत आहे म्हणजे मी पण अलाउ करणार, तर आम्ही काय तर कोणी बंदच नाही करणार. ते पिंपरी चिंचवड म्हणतील की ग्रामीणवरून येले म्हणून मी बंद नाही केले, हे ग्रामीण बोलतील नवी मुंबईवरून आले म्हणून बंद केले, म्हणून ते पी आयला आम्ही बदली केले होते. आता ते भौतिक सांगते की तिथून बंद झालेली आहे. आमचे म्हणणं आहे की नो हेवी व्हेकल शंभर टक्के इन्फोर्स व्हायला पाहिजे. प्रॉब्लेम काय, प्रॅक्टिकल इश्यूज अगर जर आहे तुमच्याकडे इसको याच्या एन्फोर्समेंटमध्ये आपण या चर्चा करू, जॉईंट जॉईंट सीपी साहेब, ॲडिशनल सीपी साहेब, डीसीपी साहेब बसून मार्ग काढू ना, परंतु आंख बंद करून त्यांना जाऊ द्यायचे ही योग्य नाही है, क्योंकि ऑलरेडी शहरात ट्रॅफिक अत्यंत मोठी कंजेशन आहे. अशा प्रकारचे वाहतुकीला फ्री एंट्री आणि फ्री मुवमेंट देणे कंजेशन आणि सेफ्टी हे दोघेंचे इश्यूजवर विपरीत परिणाम होतो. कृपया करून सर्व चौकी इन्चार्जेस आणि आमचे कर्मचाऱ्यांना आग्रह आहे, नम्र विनंती आहे की साहेब शेवटी आम्ही म्हणजे ऍक्सिडेंट प्रिव्हेन्शन हे आमच्यासाठी सर्वात मोठी गोष्टी आहे आणि मर्डरपेक्षा जास्ती लोकांचे जीव आज ऍक्सिडेंट्समध्ये जात आहे. ही आपल्याला, मला आणि सगळ्यांना या विषयावर आत्मपरीक्षण करणे गरजेचे आहे. आणि त्यामध्ये अगर जर आपण बघितले तर फिफ्टी टू सिक्स्टी पर्सेंट ऍक्सिडेंटमध्ये हेवी व्हेकल्सचे इन्व्हॉल्वमेंट आहे. आपल्याला एकदम म्हणजे ड्रॅकॉनियन भूमिका घेऊन ही सगळ्याला बंद करावं लागेल आणि साहेब परिणामकारक कारवाई करा.
हे लक्झरीवाले जर बोलतील ना की ते जप्त करणार तर साहेब आम्ही पॅसेंजर कसे सोडणार, जाऊ द्या त्यांना पॅसेंजर घेऊन, परंतु त्याचे मालिकला बसवा पुढच्या दिवसापासून आणून की ते गाडी सोडून परत यायला पाहिजे आमच्याकडे आणि सहा महिने आमच्याकडे राहते, नंतर तुम्ही येऊन घेऊन जा. आणि तुम्हाला कोणी करत असतील कायदा किंवा तुम्हाला काही दबाव वगैरे टाकत असतील घेऊन या आमच्याकडे, मी त्यांना आमच्या पद्धतीने शिकवून टाकू त्यांना. परंतु भूमिका एकदम क्लिअर आहे की यामध्ये हम आमचे काही म्हणजे दोन नावमध्ये पैर राखून चालू पैर चालणार नाही, आम्ही एक नावमध्ये चालणार, दोन नावमध्ये बसून तुम्ही चालण्याचे प्रयत्न केले तर तुम्ही गिरणार नदीमध्ये. म्हणून ही गोष्टीवर कृपया करून आपण हे करा. दुसरा एक जे मुख्य मेजर लोकांचे आक्षेप आहे, जनताची आक्षेप आणि आमची पण आक्षेप आहे. आणि ज्यावेळी आम्ही करतो की अशा सर्क्युलर काढले असं सांगितलं तर पत्रकार पण आम्हाला म्हणते की साहेब हे काही कागदोपत्री आहे, काही लपून छपून कारवाई करणे म्हणजे जनते तुम्हाला उद्देश पकडायचे, फाईन गोळा करायचे नाही आहे, तुमचे आहे की तुमची प्रेझेन्सनी कोणी उल्लंघन करू नये. जे कारवाई करायचे सीना तान के खडा राहा रस्त्यावर, चौकवर समोर आणि शक्यतो सीसीटीव्ही कॅमेराचे खाली, आणि जे कारवाई करायचे एन्फोर्समेंट करायचे करा. जंक्शन पेड़ के नीचे छुप के कारवाई करणे, लोकांना वाटते की काहीतरी गैरप्रकार चालू आहे, काहीतरी गोंधळ चालू आहे, काहीतरी हे फालतूगिरी चालू आहे. मला पण तशी शंका येते ते कशासाठी तसे करायचे, तुम्हाला करायचे तुम्ही आरामात करा. एक तो पुण्या शहराला इतके कंजेशन आहे की तुम्हाला enforcement C C T V camera e challan डिव्हाइसनी करत बसा. तुम्ही रस्त्यावर थांबून एक एक गाडीला थांबून कोणी उद्रेक करत असतील तर नक्की पकडा, परंतु एक एक गाडीला थांबून चलान करून टू व्हीलर फोर व्हीलर पुण्या शहराची स्थिती बघून ते करणे प्रोफेशनली करेक्ट नाही है. कारण वो उससे त्याचे वरून कंजेशन डेव्हलप होतो, कंजेशन बिल्डअप होतो. हो, अनपेड चलान वसुली करायची मोहीम घ्यायची आहे. पूर्ण शहरात एका दिवशी आज तुम्ही हजार लोक इथे आले म्हणून काय एक दिवशी सॅटर्डे किंवा काही दिवशी लीन फेज मध्ये का सगळ्यांना बाहेर, आम्ही आम्ही पोलीस स्टेशनचे लोक पण काढू बाहेर, सगळे ई चलान फाईन वसूल करून घेऊ. आणि त्यामध्ये जे मोठा मोठा जे दहा पन्नास पेक्षा जास्ती चलान फसलेले गाडी ती यादी द्या, त्यांना घरातून उचलून बोलून घेऊ आणि कारवाई करू. परंतु रस्त्यावर तुमचे पारदर्शकता असणे आणि लोकांना कॉन्फिडन्स असणे की आम्ही पारदर्शक आहे ही दाखवणे अत्यंत गरजेचे आहे. आणि मला विश्वास आहे की आपण त्या दृष्टिकोनातून कारवाई करणार. काही आयकॉनिक रोड पुण्या शहराला, मी वारंवार सांगते की पुण्या शहराला काही आयकॉनिक रोड्स आहे जे मी ज्यावेळी पुण्यात बघत बघितले पण नव्हते, त्या लहानपणापासून मला काही ऐकायचे की एफ सी रोड आहे पुण्याला, जे एम रोड आहे, एम जी रोड आहे, ती एकदम चांगली हिस्टॉरिकल हे रोड्स आहे. आता आज आपण रोडवर गेले तर सगळे रोडवर हॉकर, सगळे रोडवर सगळे प्रकारचे इनडिसिप्लिन चालू आहे. एम जी रोडवर गेले तर कोण्यावर पार्किंग. आता कायद्याची ट्रेनिंग इनपुट झालेली आहे. एक कायद्याची इनपुटमध्ये एक मोटर वाहन कायद्याचे लक्षात ठेवा, corner parking by act banned आहे. शंभर मीटर इन the corners ते बँड आहे पार्किंगसाठी. आता एम जी रोडवर एक दिवशी मी गेलो, डोराबजीचे पहलेवाले चौकवर एक बारचे बियर बारचे दुकान आहे कोपऱ्यावर, त्यांचे बाहेर वीस पंचवीस मोटरसायकल उभे आहे. मला वाटलं गाडीतून उतरून ते सगळे गाडी मीच तोडून टाकू अशा प्रकारची इच्छा आली. ते करता येते नाही मला माहिती आहे, परंतु अशा आला की ते काही कोणाला का दिसत नाही. आणि हे बारवाला म्हणजे खरं तर बारवाल्याला कुलूप लावून टाकायला पाहिजे. मनोज पाटील, ते बारवाल्याला सांगा की आता एक दिवशी पण दिसला इथे पार्किंग आणि यापे याच्यापैकी तुमच्याकडे ग्राहक दिसला तर तुमचे तीन दिवसासाठी दारूचे दुकान बंद राहील. काहीतरी त्यांना जबाबदारी द्या की तुम्ही तुमचे वॉर्डन करा आणि कोपऱ्यावरचे ज्यांचे दारूचे दुकान आहे तो अशा प्रकारचे जे हे आयकॉनिक रोड्स आहे, कमीत कमी ही तिन्ही रोड एकदम शिस्तीत दिसतील, डिसिप्लिन दिसतील अशी प्रकारची अपेक्षा आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यातले जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.